नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या लाडक्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, हा आपला घरचा प्लॉट आहे. इकडे साईडला घर पण पाहू शकता तुम्ही. आणि एकंदरीत ही जी व्हरायटी आहे तर ही यू एस ॲग्री सीड्स कंपनीची सत्तर सदुसष्ट आणि शेजारी सातशे चार नावाची व्हरायटी आहे. परंतु सातशे चारपेक्षा हिची जी उंची आहे तर ती जास्त वाढायला लागलेली आहे. त्याच्यामुळे आपण हिची जे काही शेंडा आहे तर तो अशा प्रकारे खुडणी करत आहोत, जेणेकरून याची वाढ थांबवता येईल. आणि एकंदरीत शेतकरी मित्रांनो, आपल्या कापूस पिकावरती चौथी फवारणी नेमकं कोणती करणं गरजेचं आहे आणि ती का करावी, अतिशय जबरदस्त माहिती मी तुमचा मित्र विशाल इथं तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतोय. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, तिसऱ्या फवारणीचे रिझल्ट तुम्हाला दाखवतो. तुम्ही इथं पाहू शकता आपल्या कापूस पिकावरती सध्या कुठल्याही प्रकारे जे काही रस शोषण करणारे किडी दिसत नाही. आपण याच्यावरती तिसरी फवारणी घेऊन एक पाच सहा दिवस झालेले आहेत. आणि एकंदरीत आपल्या फवारणीचे जे मी औषध वगैरे तुम्हाला सांगतो तर त्याचे खूप चांगल्या प्रकारचे रिझल्ट आपल्याला तिथं पाहायला मिळत आहेत. आणि एकंदरीत शेतकरी मित्रांनो, पातेधारणा वगैरे कापूस पिकाचा जर विचार केला तर आपल्याला पातेधारणासुद्धा आता तुम्ही इथं पाहू शकता, ह्या झाडाला जबरदस्त पाते वगैरे तिथं लागलेले आहेत. आणि एकंदरीत शेतकरी मित्रांनो, या कापूस पिकावरती अगोदर पोलीस ॲम्बिशन हे जे काही आणि त्याच्यासोबत जे आपलं ताकद या नावाचं एक बुरशीनाशक येतं तर याची फवारणी केली होती. तर पातेगळ वगैरे सुद्धा तिकडे दाखवा तुम्ही, दंडामध्ये खाली दाखवा. तर पातेगळसुद्धा एकही पाता सध्या तिथं गळालेला नाही आहे. सुरुवातीला उलाला आणि साप पावडरची फवारणी केली होती. जी दुसरी फवारणी आहे तर ती डायरेक्ट आपण पोलीस आणि जे काही ॲम्बिशन नावाचं टॉनिक आहे आणि त्याच्यासोबत ताकद नावाचं जे बुरशीनाशक आहे तर त्याची तिथं केलेली होती. आणि एकंदरीत चौथी फवारणी नेमकं आपल्या कापूस पिकावरती आता सध्याच्या काळात कोणती करणं गरजेचं आहे, त्याचा काय फायदा होणार आहे आणि ती का करावी, याच्या संदर्भात मी तुमचा मित्र विशाल इथं तुम्हाला माहिती सांगण्याचा प्रयत्न करतोय. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत आपण कीटकनाशकाचा जर विचार केला तर आपल्याला एखादं चांगल्या दर्जाचं कीटकनाशक आणि आमच्या भागामध्ये शेतकरी मित्रांनो बोंडअळीची वगैरे काही तिथं समस्या पाहायला मिळत नसते. आम्ही आणि एकंदरीत बोंडअळीच्या नियंत्रण करण्यासाठी काय आम्ही फवारणी वगैरे जास्त करत नाही, कारण मी नगरचा आहे, नेवासा, आमच्या इकडे जास्त काही बोंडअळीची समस्या नाही. परंतु तुमच्या तिकडे बोंडअळीची समस्या शंभर टक्के असणार आहे. तर बोंडअळीचे नियंत्रण करण्यासाठी आपल्याला एखादं चांगलं कीटकनाशक तिथं फवारणीमध्ये निवडायचं आहे. आणि त्याच्यासोबतच जे काही मावा, तुडतुडे, थ्रिप्स वगैरे आपल्या कापूस पिकाच्या वरील जे काही रस शोषण करणारे किडी आहेत तर त्याचं नियंत्रण करण्यासाठी आपल्याला एक चांगल्या दर्जाचं कीटकनाशक फवारणीमध्ये निवडणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही तिसऱ्या फवारणीमध्ये प्रोपेक्स सुपर घेतला असेल बोंडअळीचे नियंत्रण करण्यासाठी तर तुम्ही या फवारणीमध्ये डेनिटॉल या नावाचं कीटकनाशक घेऊ शकता. प्रति पंधरा लिटरच्या पंपसाठी आपल्याला जे डेनिटॉल हे कीटकनाशक आहे तर ते पंचवीस ते तीस मिली तिथं घेणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, तिसऱ्या फवारणीमध्ये जर प्रोपेक्स सुपर नसेल घेतलं तर तुम्ही याच्यामध्ये प्रोपेक्स सुपर घेऊ शकता. आणि त्याच्यासोबत शेतकरी मित्रांनो, बिफ्रोविन्झिन प्लस ॲसिफेट या नाव हा घटक असलेलं आपल्याला एक आदामा कंपनीचा टपूच या नावाचं एक कीटकनाशक आहे. शेतकरी मित्रांनो, खूप चांगल्या प्रकारे टपूचचे रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतात.
मावा, तुडतुडे, थ्रिप्स, पांढऱ्या माशीच्या नियंत्रण करण्यासाठी तर तुम्ही चाळीस ग्रॅम टपूच या कीटकनाशकाचा वापर करू शकता प्रोपेक्स सुपरसोबत किंवा डिनिटॉलसोबत. तर हे दोन कीटकनाशक आपल्याला कंपल्सरी वापरायचे आहे. आणि याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो नीम एक लाख पी पी एम आपल्याला प्रति पंधरा लिटरच्या पंपसाठी दहा मिली तिथं फ फवारणीमध्ये वापर करणं गरजेचं आहे. सध्या शेतकरी मित्रांनो गरमी खूप आहे, घाम खूप येतो इथं आणि उन्हामध्ये हा व्हिडिओचा शूट तिथं चालू आहे. तर आपल्याला शेतकरी मित्रांनो जे नीम एक लाख पी पी एम आपल्याला दहा मिली तिथं वापरायचं आहे. आणि एकंदरीत तुमच्या कापूस पिकाची जर वाढ खांद्याच्या वर गेलेली असेल आणि वाढ काही काळासाठी थांबण्यासाठी आपल्याला चमत्कार या पी जी आरचा या फवारणीमध्ये वापर करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो तुम्ही आपल्या चौथ्या फवारणीचा व्हिडिओ पाहताय म्हणजे तुम्ही आपल्या पहिल्यापासून शेवटपर्यंत शेड्यूल फॉलो केलं आहे म्हणजे शंभर टक्के तुमचा कापूस पीक तिथं जोमदार असणार आहे आणि एकंदरीत तुमच्या कापूस पिकाची जी काही हाईट आहे, उंची आहे तर ती चांगली झालेली असणार आहे. आता होतं काय शेतकरी मित्रांनो, जे अन्नद्रव्य आहे तर कापूस पिकाला वरती वाढीसाठी तिथं खर्च करत राहतो, परंतु ते वाढ जास्त न होऊ देता ज्या काही फळफांद्या वगैरे आपल्या कापूस पिकाला लागतात तर त्या फळफांद्याचं जे काही अन्नद्रव्य आहे तर ते फळफांद्या वाढीसाठी त्याच्यासोबतच जास्तीत जास्त पातेधारणा होण्यासाठी आपल्याला तिथं खर्च करणं गरजेचं आहे. तर त्याच्यासाठी शेतकरी मित्रांनो एकंदरीत आपल्याला आपल्या कापूस पिकाची वाढ थांबवणं गरजेचं आहे. तर आपल्याला चमत्कार प्रति पंधरा लिटरच्या पंपसाठी याच फवारणीमध्ये पंचवीस मिली तिथं वापर करणं खूप अत्यंत गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो एकंदरीत आपला कापूस पिकाचा प्लॉट कसा वाटलाय तुम्हाला, त्याचे पाते वगैरे जर पाहू शकता, हे छोटं झाड मित्रांनो विषय काय आहे, तिकडे खालच्या कोपऱ्यामध्ये शेणखत तिथं थोडं टाकलेलं आहे त्याच्यामुळे ते एकदम डोक्याला लागलेलं आहे. परंतु जिथं शेणखत टाकलेलं नाही, फक्त खत व्यवस्थापन केलेलं आहे, तर त्याची जी वाढ आहे तर ती योग्य पद्धतीनं इथं आपल्याला झालेली पाहायला मिळत आहे. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो ही यू एस ॲग्री कंपनीची सत्तर सदुसष्ट आणि काल जर तुम्ही माझ्या इंस्टाग्रामवरती एक व्हरायटी पाहिली असेल तर ती सत्तेचाळीस झिरो आठ आहे शेतकरी मित्रांनो, खूप जबरदस्त आहे. तर सत्तर सदुसष्टला सुद्धा चांगल्या प्रकारे इथं पातेधारणा वगैरे झालेली आहे. तुम्ही पाहू शकता सध्या साठ सत्तर पात्याच्या आसपास टोटल पातेधारणा झालेली आहे. पाच जूनची ही लागवड आहे शेतकरी मित्रांनो. अजून एक दुसरी व्हरायटी टाकतो, आता ही बऱ्यापैकी डोक्याला लागते. आणि अजून एक दुसरी व्हरायटी जर विचार केला तर ती सध्या फक्त कमरेला खांद्या कमरेच्या आसपास आहे. ही जी व्हरायटी आहे शेतकरी मित्रांनो इकडे आहे, ही जी व्हरायटी आहे तर ही व्ही एस ॲग्री सीड्स कंपनीची सातशे चार या नावाची व्हरायटी आहे. आणि हिच्या बोंडाचा वगैरे जर विचार केला तर अतिशय टपुरा बोंड आहे आणि जे सत्तर सदुसष्टचं आहे तर ते बारीक बोंड आहे. आपण सातशे चार, सत्तर सदुसष्ट, सत्तेचाळीस झिरो आठ, त्याच्यासोबत सुपर कॉट, जय हो यांसारख्या व्हरायटी लावलेल्या आहे. आणि एकंदरीत हे जे प्लॉटचा जर विचार केला तर ती फक्त उंच वाढते आणि ही फुटवा करते. पहा पहा मित्रांनो कशा प्रकारे फुटवा आहे. आणि दोन खत व्यवस्थापन, दोन फवारण्या आपल्या कापूस पिकाला इथं करून झालेला आहे. खूप सुंदर प्लॉट आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल, तुम्हाला चौथी फवारणी करायची असेल तर हीच करा. खूप चांगल्या प्रकारे फायदा आपल्याला चौथ्या फवारणी तिथं होणार आहे. बोंडाळी, मावा, तुडतुडे, थ्रिप्स सगळं काही नियंत्रित येईल. जर तुमच्या तिकडे बोंडाळी नसेल तर तुम्ही जे टप्पूस सांगितलं आहे तर टप्पूससोबत फिप्रोनिल पाच टक्के हा घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं कोणतंही कीटकनाशक पंचवीस मिली कॉम्बिनेशन करून टप्पूससोबत फवारणीमध्ये वापरू शकता. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर मला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ इतर तुमच्यासारख्या गरजूवंत शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.